Audio Jungle. Audio Jungle.
खर तर इवलेसे रोप लाविले द्वारी त्याचा वेलू गेला गगनावरी असं काम करणारी शुभांगी देशमुख, जोरदार टाळ्यांचा कडकडाट. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत उर्मिला नानाजी बोरसे. उर्मिला नानाजी बोरसे, उर्मिला उर्मिलाजींनी इथे येऊन थांबायचंय. उर्मिला नानाजी बोरसे आहात का आपण? उर्मिला, सौ उर्मिला नानाजी बोरसे ज्योतिष विषयात मार्गदर्शन करणाऱ्या लेखिका आहेत. त्या पनवेलहून आल्यात. पारंपरिक ज्योतिष, कृष्णमूर्ती पद्धती, तंत्रमंत्रशास्त्र आणि अंकशास्त्र दोन हजार बारा पासून अनुभव, मार्गदर्शन, बारा वर्षाची समृद्ध परंपरा, घरगुती आणि सहज योगाद्वारे महिलांसाठी विशेष मार्गदर्शन, दोन हजार पेक्षा अधिक महिलांचे सकारात्मक अभिप्राय, आध्यात्मिक, मानसिक, कौटुंबिक समाधान देण्याचा दृष्टिकोन त्यांचा, महिलांचे जीवन सुधारण्यासाठी प्रभावी मार्गदर्शन करणाऱ्या उर्मिला, त्यांच्यासाठी जोरदार एकदा टाळ्यांचा कडकडाट. कारण दैव जाणिले कुणी असं जरी म्हणत असलं तरी स्वतःच्या भविष्याबरोबर महिलांचं आयुष्य घडवण्यासाठी भविष्य देणारी उर्मिला, तिच्यासाठी जोरदार टाळ्या. यानंतर सौ Archana Vinod Rajput, business woman Archana Vinod Rajput उल्हासनगरहून आल्यात. सप्टेंबर दोन हजार वीस पासून दागिने सर्व प्रकारचे त्या त्यामध्ये काम करतात. घाऊक स्तरावर दागिन्यांच्या पुरवठा करणाऱ्या उद्योजिका, इतिहास विषयामध्ये पदवी प्राप्त केलेल्या, त्याबरोबरच एम एस ऑफिस आणि ब्युटी पार्लर आणि सिव्हिल डिफेन्स कोर्स पूर्ण केलेला आहे. ग्राहकांमध्ये विश्वासार्हता आणि दर्जेदार सेवेमुळे खास ओळखल्या जातात. व्यवसायाबरोबरच स्वतःच त्यांनी एक फूड आउटलेट सुद्धा सुरू केलेलं आहे. सातत्य, मेहनत आणि जिद्दीच्या बळावर उद्योग क्षेत्रामध्ये गगनभरारी घेणारी आपली ही मैत्रीण अर्चना विनोद राजपूत, जोरदार टाळ्यांचा कडकडाट. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत Jayashree Monanda. Jayashree Monanda, actress, model, yoga, Zumba instructor आणि डान्स कोरिओग्राफर जयश्री मोनंदा, ज्यांची नृत्य आता तुम्ही पाहत आहात त्यांच्या टीमची. यंग टॅलेंटेड अकाउंटिंगच्या त्या फाउंडर डिरेक्टर, अभिनेत्री, मॉडेल, योगा आणि झुंबा ट्रेनर, भूमिकन्या हिंदी मालिकेत शॉर्ट फिल्ममध्ये काम, त्यासोबतच रिलायन्स ज्वेलरी आणि डायमंड प्रिंट शूटसाठी modelling, India Book of World Record व कशिश सोशल फाउंडेशननी सन्मानित, सह्याद्री हॉस्पिटलमध्ये डायबेटिक मुलं आणि त्यांच्या मातांसाठी फिटनेस सेशन घेतात आणि महिलांचे बेसिक मेडिकल प्रॉब्लेम्स, वजन वाढ यासाठी काम करणारी जयश्री, जिने कायमच आपल्या कामामध्ये जय मिळवलेला आहे आणि प्रत्यक्ष गणरायाचा अर्थात श्रींचा आशीर्वाद तिला लाभलेला आहे, अशी जयश्री मोनंदा. मी वन बाय वन मान्यवर प्रमुख पाहुण्यांना विनंती करेल की आपण सगळ्यांनी वन बाय वन येऊन ताईंबरोबर पुरस्कार द्यायचे. नंतर येणार आहेत, पण आपण त्यांच्यासाठी एकदा टाळ्यांचा कडकडाट करूयात. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत Sonali Ketan Bandkar, business B traditional palace, Vishrut, Chinchwad, Pune. Udyognagari चिंचवडमधून आल्यात खास. शिक्षिका म्हणून कार्यरत, पण कुटुंब जबाबदाऱ्या स्वीकारून नोकरी सोडली. एल एम के प्लॅटफॉर्मच्या माध्यमाने नव्याने व्यवसायाला सुरुवात. खण साड्यांचा व्यवसाय करतात त्या आणि सुरुवातीपासून पोस्ट करून तीस साड्या विकल्यानंतर live सेलिंग मधून चारशे साड्यांची विक्री, अनेक गरजू महिलांना फ्रीमध्ये स्टॉक देऊन व्यवसायाच्या संधी निर्माण केल्या. आणि माझ्या त्यांचं म्हणणं आहे की माझ्या आई समान सासूबाई एल एम के टीममध्ये त्यांचा यशाच्या खऱ्या त्यांच्या प्रेरणादायी आहेत. त्यांच्याविषयी मी खरं तर हे म्हणेन की संत कबीरदासांच्या दोहामध्ये कबीर कहे कुछ उद्यम कीजिए, आप खाए और औरों को दीजिए, असा प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व सोनाली केतन बंडकर. यानंतर पुरस्कार आहे तो जयश्री सोनटक्के. जयश्री सोनटक्के पुरस्कारार्थी जयश्री सोनटक्के रिटायर्ड बँक कॅशियर आहेत. जयश्री स्वादघर घरगुती व्यवसाय पिंपरी चिंचवडमध्ये चालवतात. त्यांच्यासाठी मला वाटतं टाळ्यांचा कडकडाट व्हायला हवा. वयाच्या पन्नासाव्या वर्षी M S C I T आणि G D C and A उत्तीर्ण करून शिक्षण व्यवसायाबरोबरच त्यांनी शिक्षण घ्यायला सुरुवात केली आणि इच्छा तिथे मार्ग हे सिद्ध करणाऱ्या जयश्रीताई आहेत. मुलीच्या प्रेरणेने अभ्यास केला आणि G D C and A पहिल्याच प्रयत्नात पास केला. चाळीस वर्ष बँकेत कॅशियर म्हणून काम, संपदा कोऑपरेटिव्ह बँक पुणेच्या त्या कॅशियर होत्या. सेवानिवृत्तीनंतर त्यांनी रिकामं न बसता आवडीचा मार्ग निवडला. घरच्या घरी सुरश्री स्वादघर म्हणून छोटा व्यवसाय सुरू केला आणि आजपर्यंत त्यांनी अनेक सुगरणीला कौशल्याने खुलवलं आहे. खास पुरणपोळी, कट-, कटाची आमटी, उकडीचे मोदक त्यांचे प्रसिद्ध आहेत. विविध प्रकारचे शेंगोळी, मासवडी, फराळ उत्तम कौशल्याने त्या पूर्ण करतात. पाहुण्यांना कौतुकाने व्यवसायाची वाटचाल करत त्यांनी खाऊ घालतात. घरच्या साथीनं बनवलेला व्यवसाय, पारंपरिक चव आणि आपुलकी अशा सुगृहिणी आणि चवीनं खाणार त्याला जयश्री देणार याचं तत्व पाळणाऱ्या जयश्रींसाठी जोरदार टाळ्यांचा कडकडाट. जयश्रीताई, मला वाटतं तुमच्या पदार्थांची चव घ्यायला मला यायला लागेल आता.
यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत मनोती अभय तळवलकर. मनोती अभय तळवलकर. मनोती अभय तळवलकर गेल्या बत्तीस वर्षापासून डॉक्टर मनोती वैद्यकीय क्षेत्रात कार्यरत आहेत. नीरा येथे स्वतःचं यशस्वी हॉस्पिटल त्या चालवतात. पंधरा वर्षापासून समुपदेशन आणि मानसोपचार तज्ज्ञ या क्षेत्रात त्या सक्रिय आहेत. अँझायटी, डिप्रेशन, ताणतणाव, व्यसन, नातेसंबंध, विद्यार्थी समस्या यामध्ये विशेष काम. होलिस्टिक हीलर आणि लाईफ कोच म्हणून पारंपरिक आणि आधुनिक उपचारांमध्ये त्या विशेष ओळखल्या जातात. त्याबरोबरच रेकी आणि प्रॅनिक हिलिंग यांचाही प्रभावी वापर त्या करतात. मानसिक, शारीरिक आणि भावनिक क्षेत्रात रुग्णांना विशेष उपचार प्रणाली देण्याचं काम, online काउन्सिलिंग सुविधा उपलब्ध आहे. डॉक्टर मनोती अभय तळवलकर, आई वडिलांनी मनोती हे नाव ठेवलं आणि त्या मनोती याच क्षेत्राच्या मानसोपचार तज्ज्ञ झाल्या. नाव सार्थ करणाऱ्या जोरदार टाळ्यांचा कडकडाट त्यांच्यासाठी, कारण मनोती नावाचा अर्थ असा होतो जी स्वतःच्या मनासह इतरांच्या मनाची उन्नती करते ती मनोती. जोरदार टाळ्यांचा कडकडाट. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत दीपाली भूषण दुर्गे. दीपाली भूषण दुर्गे आहेत का दीपाली? दीपाली भूषण दुर्गे दोन हजार एकवीस मध्ये घरातून online इमिटेशन ज्वेलरी आणि ऑर्गॅनिक ब्युटी प्रॉडक्टची सुरुवात केली. सुरुवातीला ग्रुपवरून live येत होते, आता स्वतःच्या प्रियू ब्युटी फेसबुक पेजवर पाच हजार पेक्षा अधिक फॉलोअर्स यांचे आहेत. ग्राहकांना उत्तम प्रतिसाद मिळत गेला आणि व्यवसाय विस्तारत गेला. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी पुण्यात स्वतःचं शॉप सुरू केलंय. गुणवत्ता, विश्वास आणि संवाद यावर आधारलेला व्यवसाय, घरातून सुरू झालेला व्यवसाय आज ब्रँडमध्ये रूपांतरित झाला आहे. दीपाली यांनी आपल्या दीप छोटासा लावलेला उद्योगाचा दीप आज दीपस्तंभापर्यंत पोहोचवलाय. जोरदार टाळ्यांचा कडकडाट त्यांच्यासाठी. त्यांचे मिस्टर इथे आहेत, त्यांनाही विनंती, कृपया तुम्ही त्यांचे प्रेरणास्त्रोत आहात, तुम्हीही पुरस्कार स्वीकारण्यासाठी यायचे. दीपालीच्या पाठीमागे दीपस्तंभ असणारे त्यांचे पती, त्यांना मी निमंत्रित करते. जोरदार टाळ्यांचा कडकडाट पती पत्नीसाठी. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत निकिता राकेश कुलकर्णी, संचालिका समर्थ कोचिंग क्लासेस. गेल्या निकिता आहेत का? निकिता राकेश कुलकर्णी आपण आहात का?
जोरदार टाळ्या निकितासाठी होऊन जाऊ दे. यानंतरच्या पुरस्काराच्या मानकरी आहेत दीपा दीपक कोळेकर, टुरिस्ट अँड ट्रॅव्हल आणि रिअल एस्टेटच्या व्यावसायिक आहेत दीपा दीपक कोळेकर. आहात का आपण? धार्मिक संस्थांना खास ट्रिप, शक भक्ती आणि शक्तीचा पर्यटन करणारा सुंदर संगम असणाऱ्या या अनुभवी मार्गदर्शन, महाराष्ट्रीयन जेवण, सुशिक्षित आणि आरामदायक प्रवास, सुरक्षित प्रवासासाठी खास ओळखलेल्या पुणे आणि परिसरातील नामांकित रिअल एस्टेट एजंट, घर फ्लॅट खरेदी विक्रीसाठी विशेष पारदर्शक सेवा, ग्राहकांच्या गरजेनुसार योग्य सल्ला आणि विश्वासार्हता, दोन्ही व्यवसायावर प्रामाणिक आणि पारदर्शक समाधान देणाऱ्या उद्योजिका, तुमच्या स्वप्नांची यात्रा स्वप्नातलं घर साकार करण्याचं वचन देणाऱ्या दीपिका दीपक दीपा दीपक कोळेकर, जोरदार टाळ्यांचा कडकडाट. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत त्या आहेत ॲडव्होकेट सौ संगीता संजय बांदल, विधिज्ञ संगीता संजय बांदल आहेत का इथे? भारत सरकारच्या नोटरी त्या आहेत. स्त्री शक्तीचं प्रतिनिधित्व विधी क्षेत्रामध्ये करणाऱ्या M Com L L B D C L शिक्षणासह कायदा आणि समाज क्षेत्रात कार्य, उन्नती पतसंस्था पुणेच्या त्या डायरेक्टर आहेत. वृक्षभिशी स्वच्छता मोहीम, नवरात्र उत्सव, कोविड मदत कार्य अशा सामाजिक उपक्रमात सहभाग, महिलांसाठी बचत गट आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी विशेष कायदेविषयक सल्ला, कौटुंबिक आणि प्रॉपर्टी कोर्सेसमध्ये तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम करतात. एका अनाथ मुलीचं संगोपन आणि शिक्षक शिक्षण देणाऱ्या माता त्या झाल्या. जोरदार टाळ्यांचा कडकडाट. विधी क्षेत्रामध्ये संवेदनशील असणारं व्यक्तिमत्व प्रथमच पाहिलं. जोरदार एकदा टाळ्यांचा कडकडाट त्यांच्यासाठी. संगीता जीवनामध्ये आपल्या आणि इतरांच्या जीवनामध्ये प्रेमाचं संगीत वाजवणाऱ्या या संगीतासाठी जोरदार एकदा टाळ्यांचा कडकडाट. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत सौ Darshana Santosh Chavan, imitation jewellery brand आहे त्यांचा, P D Trends Gajra art jewellery यांची खास आहे. इमिटेशन ज्वेलरीमध्ये पाच वर्षाचा अनुभव, दोन हजार बावीस मध्ये पी डी ट्रेंड्स हा ब्रँड स्वतःचा स्थापन केला. दहा हजार पे सॉरी सात हजार पेक्षा समाधानी ग्राहकांची कमाई, स्वतःचा व्यवसाय सुरू करून शक्य नसलेल्या महिलांसाठी online प्लॅटफॉर्म निर्माण करून एक हजार महिलांना शून्य गुंतवणुकीतून रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. गुढीपाडव्याला गजरा आर्ट ज्वेलरी या नवीन ब्रँडची सुरुवात अवघ्या दोन महिन्यात पाचशे पेक्षा जास्त ऑर्डर्स पूर्ण केल्या. मेशो या प्रॉडक्ट लॉन्चमध्ये दोन दिवसातच उत्तम प्रतिसाद मिळाला आणि लवकरच स्वतःची वेबसाईट येते. घर आणि दोन लहान मुलांना सांभाळत जबाबदारी सांभाळणारी ही अतिशय तरुण तडफदार उद्योजिका, जिच्या नावामध्येच तिच्या कार्याचं श्रेय सांभाळले आहे. अर्थातच घरासह कुटुंबासह व्यवसायाला उत्कृष्ट दर्शन घडवणारी दर्शना संतोष चव्हाण.
यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत सौ मीनल शेळके गाडेकर. योगा आणि वेलनेस कोच आहेत सौ मीनल शेळके गाडेकर. आपण आहात का? मीनल गाडेकर, मीनल गाडेकर आहात का आपण सभागृहात? गेल्या दहा वर्षापासून योगा शिक्षिका म्हणून कार्यरत, मागील पाच वर्षापासून गर्भसंस्काराचे क्लासेस घेतात. प्रेग्नन्सी कन्सीव्ह होण्यासाठी विशेष योग आणि डिलिव्हरी नंतर रिकव्हरीसाठी उपयुक्त योगशास्त्र, वजन वाढवणे, वजन कमी करणे यासाठी परिणामकारक प्रशिक्षक म्हणून काम, देश विदेशातील अनेक क्लायंट्सला योगाच्या माध्यमातून जीवनशैली सुधारण्याचं काम, शरीरासोबतच मन निरोगी ठेवून आनंदी देण्याचं काम मीनल शेळके गाडेकर करतात. जर तुमच्या कमरेचा कमरा होऊ द्यायचा नसेल तर मीनलशी संपर्क साधायचा. जोरदार टाळ्यांचा कडकडाट मीनलसाठी. यानंतरच्या पुरस्कारार्थी आहेत सौ मंगला दोरिक पाटकर, सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षिका, नांदेड सिटी पुण्यामधून खास आल्यात. सेवानिवृत्त माध्यमिक शिक्षिका म्हणून आर सी पटेल शैक्षणिक संस्थेत प्रदीर्घ काळ सेवा दिली. प्रियदर्शनी सुतगिरणी आणि शिरपूर साखर कारखान्याच्या त्या माजी संचालिका म्हणून कार्यरत आहेत. पंधरा वर्षापासून दोरिक समाज संस्थेच्या कार्यकारिणी त्या कार्यरत म्हणून महिला सक्षमीकरणासाठी काम करतात. रायगड आणि महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखर कळसुबाई ट्रेक पूर्ण करणाऱ्या जोरदार टाळ्यांचा कडकडाट त्यांच्यासाठी. कविता लेखनाचा छंद जोपासणाऱ्या, वैचारिक समृद्ध सामाजिक कार्य करणाऱ्या मंगला दोरिक, खरं तर ज्यांच्या नावामध्येच सगळ्या क्षेत्रामध्ये वयाच्या सीमा पार करत मांगल्य देणाऱ्या मंगला दोरिक यांच्यासाठी जोरदार टाळ्यांचा कडकडाट. शिक्षक, शी म्हणजे शिस्त, क्ष म्हणजे क्षमाशीलता आणि क म्हणजे कर्तव्यदक्षता याचा त्रिवेणी संगम. एकदा टाळ्यांचा कडकडाट त्यांच्यासाठी. यानंतरच्या पुढच्या पुरस्कारार्थी आहेत, अर्थातच आत्ता पुरस्कार आत्ता म्हणजे मी आत्ता मान्यवरांना बसायला सांगणार आहे, त्यापूर्वीचा हा शेवटचा पुरस्कार आहे. पुरस्कार एकोणीस. पुरस्काराच्या मानकरी आहेत रीती संतोष सावंत, business वुमन, खास घणसोली नवी मुंबईवरून आल्यात. बी ए समाजशास्त्र, एम ए कायद्याचं शिक्षण पूर्ण केलंय, शिवणकाम टीचर्स कोर्स पूर्ण केलाय, शास्त्रीय संगीत, हार्मोनियम आणि तबल्याचं प्रशिक्षण घेतलंय. सांस्कृतिक क्षेत्रात सक्रिय आहेत. स्वीट होम वृद्धाश्रम कोपरखैरणे येथे सेवा कार्यरत आणि वैदिक आयुर्केअर संस्थेच्या सदस्य, आई भवानी नाश्ता सेंटर, सुरूट टिफिन सर्व्हिस, कोकणी मेवा यासारख्या विविध उपक्रमांच्या उद्योजिका आहेत आणि अभिरुची सौभाग्य पंचवटी महिला गटांची अध्यक्ष आहेत. यूट्यूब चॅनलच्या युट्यूबर आहेत. जोरदार एकदा टाळ्यांचा कडकडाट. रीती नाव असणाऱ्या दुसऱ्यांचं जीवन परिपूर्ण करणाऱ्या रीती, जोरदार एकदा टाळ्यांचा कडकडाट. धन्यवाद. मी मान्यवरांना स्थानापन्न होण्याची विनंती करेन.
चला, झालं. वसंतराव, या माग.